बालाघाटावरील आणि बीड जिल्ह्यातील जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय श्रीराम. काय बोलावं, तुमचं एवढं विराट रूप बघितल्याच्या नंतर शब्द सुद्धा बोलायला राहत नाही. बीड जिल्हाकरांच्या चरणी खरंच मनापासून नतमस्तक तुमच्या चरणी होतो. बीडचे मराठे एकत्र यायला लागले. तुम्हाला काय सांगावं, अशी फाटली त्यांची तुम्ही एक आल्यामुळं. मला इथं आल्यावर लक्षात आलं, ए दिसत नसलं तर नका दिसू देऊ, पण शांत राहा. आवाज तुम्हाला सगळ्याला येतोय. गोंधळाने काय होतं, समाजाला जे पाहिजे ते मिळत नाही. बोलू नका रे, बोलू तुम्ही. समाजाला जे लागतं ते आपल्याला देता येत नाहीये. आपल्या एकजुटीमुळे आपल्या समाजाला न मिळणाऱ्या गोष्टी मिळायला लागल्या, हे मराठ्यांनी समजून घ्या. गडबड गोंधळानं आपल्या समाजाच्या लेकराचं वाटोळं होत आहे. कोणत्या टायमाला कुठलं पाऊल उचलायचं हे मराठ्यांच्या लवकर लक्षात आलं पाहिजे. परिस्थिती मराठ्यावरती संकट आणून सोडलंय. या संकटाला कसं तोडायचं याच्यासाठी आता पुढचा काळ आपण लढणार आहे. तुमच्या आणि माझ्या भावनेचा यांनी आतापर्यंत उपयोग केलाय. म्हणून माझ्या मराठा समाजाला प्रत्येक वेळेस माझं हात जोडून आव्हान असतं, बाबा हो, आपली ताकद लई मोठी आहे, फक्त आपण विचारानं चाललो नाही म्हणून आपल्या लेकराबाळाचं नुकसान झालं. या पुढच्या काळात मराठ्यांनी दुसऱ्याच्या डोक्याने नाही चालायचं, स्वतःच्याच डोक्याने चालायचं आणि जात उंचावर न्यायची. बस झालं ते आता. याने यायचं, त्याने नाटक शिकवायचं, त्यानं यायचं, त्याचं ज्ञान आपल्याजवळ पाजळून जायचं. उभ्या पिढ्यांचं वाटोळं झालं. पायऱ्यावरचे गप्प बसा.
उन्हात तानात
खाली घ्या.
कोणी बसत नाही आजकाल.
एखाद्याला वरडा.
गर्व वाटतं रे मला तुमचा.
ज्याला काही कळत नाही अशाला वरडायला लावा बरं. खाली या म्हणून. ज्याला काही कळत नाही अशाला म्हणायचं वरडायला लावायचं खालून.
कळत नाही आपल्या.
उन्हात पावसात कशाचा विचार नाही करत.
ते बघा ना, किती सांगितलं तरी ते ऐकतच नाही.
तुमच्यासाठी हे पोरगं सुद्धा विचार नाही करत कशाचा, मरायचा सुद्धा विचार नाही करत, मरायचा सुद्धा. विचार करून पुढच्या लढाई जिंकायच्या. मला फोन आले, ऊन पडले. म्हणलं मी तुला फोनावर सांगितलं, खात्री सांगतो, एक बी मराठ्याच्या जास्त लावत माघारी जाऊ शकत नाही. आणि आवाज मी तुम्हाला मायबाप मानलं म्हणलं, तुम्हाला खरं बोलतो. या चाबऱ्याने उशीर केला, हे चाबरे. हे मला रोज फोन करून सांगितलं बाजार आहे आमचे सणाचा दुपारून या. मग मी काय करू, मी सकाळीच येऊन गेलो. मला माहित होतं बीडचा कचरा कसा आहे. त्यांना जर 10चा टाइम दिला ते 9लाच होतं. त्यांना 12चा दिला की 11लाच टाईट असते. आणि मग आपण संध्याकाळी बी तरी हलत नाही. पण म्हणलं आता कुठं बैठका दिल्या नाही, आपण वेळेवर जाऊ. हे म्हणले आमच्या इथं बाजार आहे. थोडं उशिरा. म्हणलं बरं उशिरा, आता माझ्याकडे काय चुकी आहे मग. समाज गर्व वाटावा असं काम करतात. तुम्हाला सांगतो, नुसतं ते हे बीडचं रूप बघून रातभर सरकारला झेंडायला लागल्या म्हणून समजायचं. बेजार नुसते बेजार होणार. आणि न संध्याकाळी घ्यायचं तर मुंबईत गेल्यावर बेजार होईल. त्याला नाही का? चलो मुंबई. 19 ऑगस्टला फाईटच आहे आता समोर. बीडीत येत, बीडीत येत. मला म्हणतो ना तुला हानी, म्हणलं मला. अरे जास्त तर जाऊ द्या लांब. तुम्ही आई बहिणीच्या डोक्याच्या चिंताडे केला, रक्त गाळलंय. रक्ताच्या थारोळ्यात माझ्या माई बहिणी टाकल्या तुम्ही. या बारीने तुम्ही नुसतं पोराला डवचून दाखवा. काय आपल्याला शांततेत जायचंय, शांततेत करायचंय. पण इथं आल्यावर एक गोष्ट कळाली मला. डीजे नुसता पखातच वाजत होता. गाणं एक वाजना. मला आणि माझ्या समाजाला काय अडचण नाही डीजे नाही वाजून दिला तरी पण. पण कोण डीवायएसपी साहेब यांना त्यांना सांगतो, सत्ता बदलत असती, येत असती, जात असती, हे ध्यानात ठेवा.
आणि मी त्या खुनशी अवलादीचा आहे. माझ्या जर एखादा डोक्यात बसला त्याचा बाजार उठितो. धमकी फमकी नाही देत, समजून सांगतोय. नसता आता आमचा बंद डीजे, बीड जिल्ह्यात नुसता डीजे वाजवतो आता, दुसऱ्या कोणाचा मग सांगतो तुम्हाला. डीजे मध्ये काय दहशतवादीच्या बंदूक आहेत काय? अरे आपले लेकर येत, आरडते, ओरडते, थोडासा आनंद व्यक्त करते, डीजे वाजवू नका. नाही वाजायचा काय त्या केला बरं, ते केला पखा चालू त्याचा ढांबाडंग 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 चालू. आणि डीजे थोडं पोट चालतोय आमचं बंद पण पण पुढचा काय ध्यानात ठेवा, जशाला तसाच नेम लावा लागणार. आता डीजे कुठं कुठं वाजतो ना, बारीक जॉईंट होत असतो. आणि त्याच्याही पुढचं सांगतो, विनाकारण कशाला लोकांना डोचिता? चाललं ना शांततेत आमचं. आम्ही आमच्या लेकराला आरक्षण मागतो. डीवायएसपी साहेब कोण आहे मला माहित नाही, तुमच्याही लेकरांना जर जागेवर सस्पेंड होता तुम्ही, जागेवर रिटायर रिटायर म्हणायचं मला, सस्पेंड आलो रिटायर ते नाही का, जिथं लागला तिथंच म्हातारपण होतं तिथंच राहतो, बढतीच मिळत नाही. आणि तुम्हाला बढती मिळावं पठ्ठा लढतोय हो. आणि समजा दुसऱ्याचा असला तर कुठे ना कुठेतरी असं होणारच आहे. आता कुठेतरी डीजे वाजणारच आहे. गावागावात लोक आहेत आमच्या गावागावात, नुसतं डीजे वाजून द्या मला कळू द्या. मी गेले गंडाच आहे, माझ्या जातीला विनाकारण जर टोकून आम्ही सोडितच नाही. देवेंद्र फडणवीस त्याच्या असले चिल्लर चाळे करायला लावतो हे डीवायएसपीला. मराठीचे डीजे बंद पाडन, कुठं काहीच करण. शांततेत जात आहे माई, शांततेत माई जात मागणी करते, तुम्ही विनाकारण त्यांना डवचिता. डीजे काय विषय आहे करावं? आपण किती उंचीवरच्या पदावरचे पदाधिकारी येतं, अधिकारी येतं. डीजे लोक विषय आहे का मराठ्यांना छेडायचा? दंगल घालायची होती का बीडमध्ये तुम्हाला देवेंद्र फडणवीस ऐकून? तुम्ही डीजे बंद कर म्हणायचा आणि त्यांनी करायचा नाही, आणि मग तुम्हाला लाठीचार्ज करत होता काय? नका भानगडीत पडू. पोलीस जरी असला तरी तुम्ही आमच्याच लेकरं आणि तुमच्या त्या भानगडीत नका पडू. त्या देवेंद्र फडणवीस ऐकून, कारण सत्ता बदलणार आहे कधी ना कधीतरी.
त्यावेळेस आम्ही नाव ध्यानात ठेवू, कारण मला इतकं तुमच्यावर बोलायचं नव्हतं, पण ते जीवानी याच्यासाठी लागलं. साध्या गाण्याचा विषय नाही झाला, एखादी केस करायची बुवा, त्याच्या आईला बघून घेतला असतं, मग वकील लावलं असतं त्याने. डीजे बंद करा आणि तो आईकडे बघूनच घेईना, ही भाषा चांगली नाही. मला ह्या विषयावर बोलायचंच नव्हतं, कारण मला तो विषयच नाहीये. परंतु विनाकारण काय तरी त्या देवेंद्र फडणवीस ऐकायचं, लोकांना त्रास द्यायचा, हे चांगलं नाही ना. माझ्या मराठ्याकडून तुम्हाला पोलिसाला काही त्रास आहे का? एकाही पोराला सांगा तुम्ही यांच्यापासून त्रास आहे. मग विनाकारण काही देवेंद्र फडणवीस ऐकायची गरजच नाही. आज तुम्ही त्याच्या जीवावर बोलता ना आम्हाला, आम्ही भोगू, हा आम्ही भोगू, पण कधी ना कधी जर सत्ता पालट झाला, जेवण जेवण महाराष्ट्राच्या बाहेर जाशील, मी नाही सोडणार. मग हे चांगलं नाही. देवेंद्र फडणवीस साहेब, त्या बिचाऱ्या डीवायएसपीच्या हाताने काम करू नको बाबा. तुला काय करायचं, मी मुंबईत यायलो ना. त्या बिचाऱ्या डीवायएसपीला कशाला अडचणी घालतो? मी आलो मुंबईला, आपण भेटू होतो घरापुढेच आहे मी. बघतो आपण आहे का माझ्या अब्दमे. विनाकारण नाही पाठवायचं. मराठा जाती शांत आहे आणि शांततेतच काम करतात. आंघोळ झाली रस्ता देते, पोलिसाला अडचण आली पाण्याच्या बाटल्या देते. केलं आम्ही ते. आमच्या 2 करोडपेक्षा जास्त मराठे आले होते. पोलीस बांधवाला एवढा सुद्धा त्रास होऊ दिला नाही आमच्या बांधवांनी. लिंबाच्या झाडाखाली बसा म्हणून सांगितलं, जेवण आणून दिलं. आम्ही नाही विचार केला. आमच्या लेकराबद्दल इतका वाईट विचार करू नका. तुम्हाला सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांना हात जोडून शेवटची विनंती आहे, माझ्या लेकराला त्रास देऊ नका. आम्हाला माहिती आहे तुम्हाला देवेंद्र फडणवीसांचे आदेश आहेत. त्याला मी आहे ना, आरक्षण नाही दिलं ना, जाऊ दे आता मुंबईत गेलो सांगतो.
इथून कशाला आधीच आधीच पळत होती, पळापळी सुरू झाली, तुम्हाला माहित नाही. दिसतंय फक्त. मराठ्यांची दखल घेतली नाही, लक्ष दिलं नाही, पण आतून अशी फाटली. त्याचाच काल एक मित्र आलता माझ्याकडे, त्यांनी सांगितलं मला, देव सांगून मिळत नाव. म्हणलं मला जाऊ देवा, म्हणलं मला काय देणं घेणं नाही, माझ्या समाजाच्या मागण्या त्याची अंमलबजावणी करा, मी येतो. आम्हाला काय मुंबईला हौस नाही, माझ्या लेकरा बाळाच्या आयुष्याचा प्रश्न आहे म्हणून मला मुंबईला यायचं. तुम्ही आमच्या मागण्याची अंमलबजावणी द्या, आम्हाला काय करायचं मुंबईला, इथूनच गुलाल फेकू मंत्रालयावर आम्ही, गेला तर गेला, नाही गेला तर नाही गेला, पण फेकू इथूनच काय झालं, आपाच्या हातात एखादा गोळा देऊ, जाईल ना ताकदीनं लांब. आम्ही इथून फेकू, काय अडचण नाही. द्या आमच्या मागणीची अंमलबजावणी करा. आणि देवेंद्र फडणवीस ऐकून शेवटची पुन्हा एकदा हात जोडून पोलीस बांधवांना विनंती करतो, राज्यभरातल्या लेकरा बाळाला माझ्या त्रास देऊ नका, विनाकारण कायदा सुव्यवस्था बिघडल असं काम तुम्ही कोणचं करू नका. तुम्हाला लईच लईच गंड असला समजा तुम्हाला एखाद्याला तर ते मुंडेचे आरोग्य धरा माझ्या मुंडेचे ते दाखवा जरा धरून आम्हाला. मी बीडच्या SP साहेबाला माहिती मी किती सहकार्य करणारा माणूस, त्यांना पक्का माहिती. मी एकदा एखाद्या गोष्टीत सहकार्य करण म्हणलो, माझा मराठा समाज सहकार्य करेन मला तर आम्ही 100% करतो. आजची केलेली चूक देवेंद्र फडणवीस ऐकून करायला नको होती, कारण डीजे म्हणजे हे दहशतवाद्याचं हत्यार नाहीये. ठीक आहे, डीजेचं मी आता ते बघतो, मी फडणवीस साहेब दोघ जण बघतो ते विषय काय आहे, ते तेव्हा कटला. मराठ्यांना एक सांगायला आलोय, हे प्रत्येक घराघरातल्या राज्यातल्या मराठ्यांनी आता लक्षात ठेवा, 29 ऑगस्टला आपल्याला मुंबईला जायचं, 27 ऑगस्टला आपण सकाळी 10 वाजता अंतरवालीतून निघतोय. मुंबईला सगळ्यांनी शांततेत जायचंय, आरक्षण घेऊन येताना शांततेत आपण आपल्या घरी यायचं. समाजाला डाग लागेल असं एकही पाऊल मराठ्यांनी उचलायचं नाही. तुमच्या लेकराला मोठं करायचं, त्याला मला उंचीवर न्यायचंय. माझ्या समाजाची खाली मान होईल असं एकही पाऊल मराठ्यांच्या पावलाने उचलायचं नाही. कोणी दगडफेक करायची नाही, कोणी जाळपोळ करायची नाही. आजची आपली अत्यंत महत्वाची बैठक आहे.
या बीड जिल्ह्याच्या नगरातून राज्यातल्या सगळ्या मराठ्यांना सांगतो, तो शब्द आता काम ठेवा. लेकरा बाळाचं आणि समाजाचं आयुष्याचं वाटोळं झालंय, पुढच्या काळात ते होऊ द्यायचं नाहीये. मुंबईला सगळ्यांनी शांततेत जायचं, कोणी दगडफेक जाळपोळ करायचं नाही. एक महत्वाचा मुद्दा. दुसरा, आपल्या शेजारी जरी कोणी जाळपोळ केली, दगडफेक केली, एकाने सुद्धा पळायचं नाही. त्याला उचलायचं आणि पोलिसाच्या गाडीत फेकायचं. जाळपोळ दगडफेक करणारी ती आपल्या संग आलेली पैदास नाही, हे लक्षात ठेवा. सरकारने षडयंत्र करून ते लोक आपल्यात घातले. वेळ पडले तर त्यांना आपल्या घोषणा द्यायला लावते. ती गडूळ आला माया घोषणा द्यायला बसली. सरकारला शादी आपल्याला खुश करण्यासाठी वेगळ्या वेगळ्या घोषणा दिली आणि त्यांचेच लोक पाठवलेले म्हणते फडणवीस देत नाही, हाना दगड. ते म्हणू शकत, त्यामुळं ते आपलं नाही. आपल्यापासून 5 फुटावर जरी दगडफेक झाली तरी लक्ष द्यायचं नाही. सरळ चालायचं मुंबईला. माहित नाही म्हणायचं आम्हाला त्या पोलीस, तू तो उद्योग बघ तिकडे, फडणवीस कोण तो पोलीस चालली. एकाने सुद्धा हालायचं नाही. भूमिका दुसरी,
अरे
बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक घरातल्या माणसाला घरी राहायचं नाही. आणि या बीड जिल्ह्यातूनच राज्यातल्या मराठ्यांना सांगतो, माझा भाऊ शेवटची फाईट आहे, अशी जमून हाणायची. मराठ्यांच्या डोक्यावर आरक्षण घेऊन विजयाचा गोळा लाट टाकायचा, माग फिरायचं नाही. बस झालं माग फिरा फिरा. आता इथं कटाळा आलाय, उपोषण करू करू मग आता फेस पडलाय. शेवट फाईट आता, सोडायचं नाही मैदान. काम तिसरं, आणखीन 2-3 दिवस हातात आहे तुमच्या. बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या सगळ्या ग्रामपंचायत सदस्याला फोन लावायचे, त्याला सांगायचं मुंबईत चाल. सरपंच, माजी सरपंच, चेअरमन, पंचायत समिती, जिल्हा परिषदचे मेंबर, सगळ्या पक्षाचे अध्यक्ष, जिल्हा प्रमुख, नगरसेवक, सभापती, उपसभापती, नगराध्यक्ष, महापौर, आमदार, मंत्री, खासदार, माजी आमदार आणि विशेष राहिला महत्वाचा म्हणजे भावी.
भावी आमदार, भावी खासदार, मेंबर, भावी अर्धे तर मला सोडून गेले. हा. ते आपल्या कुठे जाणार आहे? सगळ्यांना सांगा मुंबईला चाल. तुम्ही त्यांना काय बोलू नका, तुम्ही डोळ्यावर येऊ नका. मावशी हो, तुम्हाला काम सांगतो. आम्ही मुंबईला गेलो, मागं कोण गल्लीत दिलं काय आम्हाला काय माहित. महाराष्ट्रातल्या सगळ्या माऊल्यांनी एक काम करायचं, इकडं गल्लीत कोण हिंडत आहे मला हळूच नाव सांगा, त्याचा बाजारच होतो तो पाडाच. जेव्हा आपला नाही समाजाचा, जेव्हा आपल्या आंदोलनात नाही, जो आपल्या लेकरा बाळासाठी नाही तो आपला नाही. एक बी गैरहजर नाही राहायला पाहिजे. मला असं चित्र दिसतंय सध्याच. जातवान अस्सल मराठ्यांची खानदानी अवलाद आहे ना, ती घरात यावेळी झोपूच शकत नाही. त्याचाच त्याला अपमान वाटणार आहे घरी झोपल्यावर, कारण घरच्या माय मावल्या, घरची ताई त्याला म्हणणार आहे, सगळा महाराष्ट्र झुंजतोय तिकडं मैदानात, सगळा महाराष्ट्र तिकडं लढतोय आपल्या लेकरा बाळासाठी, तुम्ही घरात झोपलात.
लाज वाटत नाही.
त्यालाच त्याची जिंदगीची लाज वाटणार आहे की मी मराठा असून सुद्धा घरात झोपलो. चौथं काम, डॉक्टर, वकील, मास्तर आणि श्रीमंत राजकारणी मराठी यांना म्हणा एवढ्या तुमच्या गाड्या बाहेर काढा. कावळे हागू नये म्हणून झाकून ठेवते ते वरून. जेवढा कर्मचारी वर्ग आहे सगळ्यांनी एवढ्या गाड्या बाहेर काढा आणि मुंबईला चला. लेकराचे लय हाल चाललेत बरं, शिक्षण एवढं महाग झालंय, लेकरा बाळाचं जीवन मुश्किल झालं. आपल्या पोरी बाळी लेकरं बाळ डॉक्टर होतील, वकील होतील, इंजिनियर होतील, MBBS होतील, MD होतील, ASI होतील, तहसीलदार होतील, कलेक्टर होतील. आपल्या घरात लाल दिवा येईल तर लेकरा बाळ आयुष्यात सुखी समाधानी होतील. मराठी विसरू नका. हमेशाच नुसतं नेत्याच्या मागं पळू नका. अहो टेक टेक लय अवघड आहे सांभाळणं, सोपं नाही. मग मला माहिती आहे आता 9च्या पुढे रातची तर कशी सांभाळतो म्हणजे मलाच माहिती. 9च्या पुढे तर कोणचाच बापा रेटत नाही तो. कसला वाघ त्याच्या पुढे आणून उभा करा, फुटूनच काढी तो फोनवर. लय अवघड आहे. राजकीय नेत्याच्या दबावाला बळी पडून कोणी मुंबईला यायचं थांबू नका. तुम्हाला वाटतं आमची सत्ता आहे, सत्तेतल्या मराठ्यांना पण सांगतो, तुमची सत्ता आहे, तुमचा आमदार आहे, तुमचा खासदार आहे, तुमचे मंत्री आहे म्हणून तुमच्या लेकाचं किंवा लेकीचं फुकट शिक्षण होणार नाहीये. कुठला मंत्री तुमची फीस भरणार नाहीये. तुमची सत्ता आली म्हणजे तुम्हाला फुकट नोकरी लागणार नाहीये. त्याच्यासाठी आरक्षण गरजेचं. इथं जातीवर संकट आलंय, संकट आलंय तर आता त्या जातीचं तुम्हाला रक्षण करावं लागणार. राज्यातल्या सगळ्या पक्षातल्या आमदार खासदार मंत्र्यांना सांगतो, माझ्या जातीसाठी धावून या. माझा समाज आणि जात मोठी होऊ नये म्हणून सगळे एकवटले. तुम्ही काहीही करा, माझी जात हरू देऊ नका. तुम्हाला हात जोडून विनंती, जातीचं रक्षण करा. सगळे तुटून पडा. पक्षाचा विचार करू नका, तुमचं नुकसान झालं तर होईल, पण चंद्र सूर्य आहे तोपर्यंत जातीचं कल्याण होईल हे लक्षात ठेवा. जात तुम्हाला कधीच विसरणार नाही. पण तुम्ही नाही आलात ना, ही जात मरेपर्यंत तुम्हाला शापशिवाय देत राहणार आहे, तुम्हाला कधीच विसरणार नाही. लेकी बाळीची शापशिवाय खाऊ नका. प्रत्येक पक्षातल्या लेकी बाळाला सुद्धा आरक्षण लागतं ती सांगा. ज्यावेळेस मराठ्यांची लढाई आमच्यासाठी चालली होती त्यावेळेस पप्पा मम्मी तुम्ही लढायला नाही गेले, माझ्या आयुष्याचं वाटोळं झालं. लेकरा बाळाच्या मराठ्यांनी शापशिवाय खाऊ नका. सगळ्यांनी या जातीच्या लढाईत 29 ऑगस्टला उतरा. आणि दिवस तरी किती येत राव? 3, 27, 28, 29. कना कना मुंबईला यायचं नुसतं, कना कना माघारी या. बरं खरं बोललो आता काय खोटं आहे का? समाजाला खुले पर्याय केले, ज्याला राहायचंय मुंबईत 10-15 दिवस चला, तरी 55 लाख काय लोक झाले तिथे राहणारे असं म्हणते. मला काय माहित नाही कोणाकडे याय द्यायली कोणाला माहित. आता 55 लाख राहायचे म्हणलं मुंबईच्या बाहेरच राहायचं काय नाही आता एक शेवटचं टोक.
एवढी हागायची सोय करा म्हणा, हागायची.
आणि सोनाली यायला 3 कोटीपेक्षा जास्त आहे.
ते बोलतात आता, आता बोलते.
ज्याला इथं थांबायचं इथं काम आहे. कोण म्हणलं काय सोय करा,
हागायची हागायची.
तिथं दगड सुद्धा नीट नाही असे आहेत वाकडे तिकडे.
एवढेच दगड येतो. कोणत्याच देशात दगड नाही होते. कुणाकडे गोल असते, काही खरबूड मरबूड त्यांची अशी आहे. कसा टाका तुम्ही तरी तो दगड असाच उभा राहतो. कसंच टाकता येणार नाही तुम्हाला त्याच्यावर. काही बघितलं नाही पण तसलं काय बघायला मिळालंच नाही आणखी. वेगळंच आहे ते. जे बघायला नाही तेच दगड आहे. असे दगड कुठे दिसते की खेकड्यासारखे वर धुऱ्या केलेल्या का दगड म्हणते होय त्याला. ते उचलून आणा इकडं तरी बसता येत नाही. त्याच्या खाली पावसात झोपायला बसावं किंवा आडोशाला बसावं तर बसता येत नाही. आपल्या तिकडे डोक्यापेक्षा मोठा दगड नसतं, आडोशाला बसलं तर पाऊस लागत नाही. ते इकडे दगड जाऊन ते विषय होईल कसं तरी आता. प्रत्येक घरातल्या मराठ्यांनी आता विचार करायची गरज आहे. तुम्ही मला इमानदार लागलात, मी तुम्हाला इमानदार लागलो. मला इमानदारीने सांगा, 2 वर्ष झालं तुम्ही मला साथ देता, तुमचे मान खाली होऊन असं एक पाऊल उचलला का आतापर्यंत? आणि पुढेही उचलणार नाही. फक्त मी डावं टाकत गेलो, मी डावं टाकत गेलो. फक्त काही वेळ चार पावलं मागे सरक, पुढे सरक. माझ्या समाजाला 58 लाख नोंदी म्हणजे 3 करोड मराठ्यांना मी माझ्या पद्धतीनं डोकं लावून मिळून दिलं. आता उगा थोडं राहिले, मुंबईला एक टांका आणला, 100% मराठ्याला आरक्षण, टेन्शन नाही. कुंकडा प्रमाणपत्र.